शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज दिवसभरातील शेतकऱ्यांसंबंधीच्या महत्त्वाच्या ताज्या घडामोडी बघूया. पीक विमा, नुकसान भरपाई तसेच शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी सरकारने आज दुपारी पत्रकार परिषद घेऊन जाहीर केलाय सर्वात मोठा निर्णय. बघूया शेतकऱ्यांसंबंधीच्या महत्त्वाच्या ताज्या अपडेट, काय घडलाय महत्त्वाचा शेतकऱ्यांसंबंधीचा निर्णय. सविस्तर बातम्या. विदर्भ मराठवाड्याला वळवाळे झोडपले. भंडाऱ्यामध्ये वीज कोसळून दोन शेतमजुरांचा मृत्यू. नागपूरमध्ये आणि मराठवाड्याच्या बहुतांश भागात जोरदार पाऊस. ऊस तोडणी मजूर व शेतकऱ्यांच्या संरक्षणासाठी लवकरच कायदा करणार. मुकदमाकडून होणारी फसवणूक टाळणार असल्याचं सध्या सरकारचं म्हणणं. त्यामुळे आगामी काळात शेतकऱ्यांना होणार फायदा. राज्यात टरबूज चारशे ते तीन हजार रुपये, छत्रपती संभाजीनगरमध्ये सहाशे ते तेराशे रुपये, सांगलीत एक हजार ते दोन हजार रुपये, कळमना बाजार समितीमध्ये सातशे ते नऊशे रुपये मिळतोय खरबुजाला टरबुजाला भाव. शेतकरी आनंदित. माणसासोबत राहताना कावळ्यालाही कंठ फुटला. वाड्याच्या काका मामा बाबा बोलणाऱ्या कावळ्यांची जगभरात चर्चा. जखमी अवस्थेत सापडले होते पिल्लू, आता लागले बोलायला. महामुंबई एसईझेड मधील शेतकऱ्यांच्या जमिनी परत देण्यासंदर्भात हालचाली सुरू. जिल्हाधिकाऱ्यांकडून अहवाल मागवला. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. त्यामुळे शेतकऱ्यांचा हिताचा प्रश्न लवकरच सुटून जाईल अशी माहिती दिल्याने शेतकऱ्यांचे आनंदाचे वातावरण. बुलढाणा जिल्ह्यात चार हजार दोनशे हेक्टरला फटका. अवकाळी पावसाने संपूर्ण जिल्ह्याचं केलं नुकसान. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दर हेक्टर प्रमाणे मिळावी, शेतकऱ्यांची मागणी. नाशिकला तेराशे हेक्टरवरती नुकसान. कांदा, डाळिंब, भाजीपाल्यासह द्राक्ष बागांचे झाले मोठे नुकसान. त्यामुळे शेतकऱ्यांची नुकसान. बारामती सहकारी बँकेला एकाहत्तर कोटींचा नफा. दुहेरी आर्थिक कामगिरी. निव्वळ एनपीएचे प्रमाण शून्य टक्का. त्यामुळे शेतकऱ्यांना आगामी काळामध्ये कर्ज मिळण्यासाठी झाली आनंदाची बाब. लवकरच मिळणार शेतकऱ्यांना कर्ज. खेड तालुक्यात ॲस्टर फुलशेती कोमेजली. फुलशेती जवळपास हद्दपार. मजुरी आणि इतर खर्चामुळे फुलशेती परवडेना. पाण्याचाही व्यत्यय. त्यामुळे पीक कर्जाच्या मर्यादित सोळा ते एकशे एकसष्ट टक्के वाढ झाली. सर्वाधिक वाढ स्ट्रॉबेरीसाठी तर सर्वात कमी वाढ मक्यासाठी. त्यामुळे शेतकऱ्यांना आता मक्याचं स्ट्रॉबेरीचं विक्रमी उत्पादन मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. खानदेशातील बाजारामध्ये मका दर हमीभावापेक्षा कमी. त्यामुळे शेतकऱ्यांना मिळतोय अठराशे ते दोन हजार रुपये दर. तेवीसशे रुपये दर मिळावा, शेतकऱ्यांची मागणी. खानदेशामध्ये मकाची आवक वाढली.
गेल्या वर्षीच्या तुलनेत चोपन्न लाख टनांनी साखर निर्मितीमध्ये झाली घट. देशात मार्च अखेर दोनशे अठ्ठेचाळीस लाख टन साखर उत्पादन. देशाचा साखर उतारा घटला. ऐन सणासुदीमध्ये साखरेचे भाव वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. केळीच्या टिश्यू कल्चर रोपांनाही यंदा महागाईची झळ, एक ते तीन रुपये दरवाढ. त्यामुळे आता केळी दरवाढ रोखण्यासाठी सरकार करणार मोठे प्रश्न. डोनाल्ड ट्रम्प यांच्या धमकीला भीक घालू नका. अमेरिकेच्या शेतीमालासंबंधीच्या धोरणाविरुद्ध केंद्राने ठोस भूमिका घेण्याचे अभ्यासकांचे भारतीय अर्थतज्ञ अर्थतज्ञाला मत. सरकार कोणती भूमिका घेणार याकडे लक्ष. जूनपासून खरीपात ए आयचा वापर. केंद्राच्या सहकार्यातून राज्यात देशातील पहिला प्रयोग. शेतकऱ्यांना ए आय मुळे होणार जबरदस्त फायदा. शेतकऱ्यांची शेती होणार सुलभदायक. महाराष्ट्र सरकार वापरणार ए आयचा फायदा. वधू पित्यांसाठी खुशखबर, सोने पस्तीस टक्क्यांनी स्वस्त होणार. महाराष्ट्रामध्ये पंचावन्न ते एकोणसाठ हजारापर्यंत सोनं जाण्याची शक्यता. शेतकऱ्यांसाठी देखील आनंदाची बातमी. शक्तीपीठ आणि कर्जमाफीच्या मुद्द्यावर शेतकऱ्यांनी एकनाथ शिंदेंना कोल्हापुरात जिल्हाबंदी. कुणाला कुणाल कामराचे गाणे वाजून करणार एकनाथ शिंदेंचा निषेध. इंडिया आघाडीचा संघर्ष समितीला पाठिंबा. शिंदेंची शेतकऱ्यांशी गद्दारी केल्याची माहिती. कांदा, मका, ज्वारीच्या पिकांचं प्रचंड नुकसान. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांवरती आला अवकाळी अवकाळा. शेतकरी म्हणतोय की कर्जमाफी नको तर नुकसान भरपाई द्या. या होत्या महाराष्ट्रामधील शेती शेतकरी संबंधीच्या महत्वाच्या ताज्या घडामोडी. मित्रांनो, नवीन शेती संबंधीच्या बातम्यांसाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत आपणा सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय बळीराजा.